आज आपल्यासमोर एक खूप वेगळ्या प्रकारचं साहित्य आहे. हे श्री स्वामी समर्थांच्या शिकवणुकीवरच आधारित आहे, पण त्याची मांडणी खूप खास आहे. यात कुठलंही प्रवचन नाहीये, तर एक थेट संवाद आहे. म्हणजे एका बाजूला एक सामान्य भक्त आहे,
जो आपल्या सगळ्यांच्या मनातले प्रश्न घेऊन बसला आहे.
अगदी चिंता, दुःख, अपयश, भीती, आणि दुसऱ्या बाजूला आहेत स्वतः स्वामी, जे त्याला उत्तरं देत आहेत.
बरोबर.
तर आपण आज या संवादाच्या वाटेवरूनच एक प्रवास करणार आहोत. यातून अध्यात्म म्हणजे काय, ते रोजच्या जगण्यापासून वेगळं आहे की जगण्याचाच एक भाग आहे, हे समजून घेणं हे आपलं आजचं उद्दिष्ट आहे.
हो, आणि या संवादशैलीचं सौंदर्यच हे आहे की ती कुठेही उपदेश करत नाही. भक्ताचे प्रश्न इतके खरे आणि म्हणजे थेट आहेत की ते आपल्याला आपलेच वाटतात.
बरोबर.
साधी, सोपी आणि थेट मनाला भिडणारी आहेत. या चर्चेतून आपण केवळ स्वामी काय म्हणाले हे नाही, तर त्यांच्या प्रत्येक उत्तरामागे दडलेला तो व्यावहारिक दृष्टिकोन उलगडून पाहणार आहोत.
तर मग या प्रवासाची सुरुवात तिथूनच करूया, जिथून बहुतेक माणसांच्या मनात अध्यात्माची गरज निर्माण होते, म्हणजे दुःखापासून. संवादाची सुरुवातच या सार्वत्रिक प्रश्नाने होते. स्वामी, माझ्या आयुष्यात इतकं दुःख का आहे? भक्ताच्या मनात पैशाची, नात्यांची, शरीराची चिंता आहे आणि त्याला वाटतंय की देवाने जणू काही आपल्याला वाऱ्यावर सोडलं आहे.
आणि यावर स्वामींचं पहिलं वाक्यच आपल्याला विचार करायला भाग पाडतं. ते म्हणतात, बाळा, दुःख हे शिक्षा नाही, ते शिक्षण आहे.
वाव.
हा एकच विचार दुःखाकडे बघण्याचा आपला संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतो. आपण नेहमी दुःखाला काहीतरी चूक केल्याची शिक्षा समजतो, पण स्वामी त्याला एक शिकण्याची संधी म्हणून बघायला सांगतात. ते पुढे म्हणतात, देव कधी सोडत नाही, तो शिकवतो.
हे ऐकायला खरं तर खूप चांगलं वाटतं, पण जेव्हा एखादी व्यक्ती प्रत्यक्ष दुःखातून, वेदनेतून जात असते, तेव्हा हे शिक्षण आहे असं स्वतःला समजावणं खूप कठीण असतं.
हो,
त्या क्षणी मन ते स्वीकारायला तयार होत नाही. यावर स्वामी काही मार्ग दाखवतात का?
नक्कीच. ते फक्त एक तत्वज्ञान सांगून नाही थांबत, ते दुःखाचं स्वरूप उलगडून दाखवतात. ते म्हणतात, ज्याचं अंतःकरण दुःखाने जळतं त्याच्यातच खऱ्या अर्थाने करुणा निर्माण होते.
अच्छा.
म्हणजे दुःख आपल्याला इतरांच्या वेदनेबद्दल अधिक संवेदनशील बनवतं. पण सगळ्यात सुंदर कल्पना आहे दुःखाला देवाची सावली म्हणणं.
देवाची सावली?
हो. याचा अर्थ जिथे प्रकाश आहे तिथे सावली असणारच. ती सावली म्हणजे देवापासून विभक्त होणं नाही, तर त्याच्या अस्तित्वाचाच एक पुरावा आहे.
म्हणजे त्या सावलीला घाबरण्याऐवजी तिच्या मागे चालत गेल्यास.
बरोबर. मूळ प्रकाशस्रोत सापडेल हा विचारच.
हो, हा विचारच खूप दिलासा देणार आहे. तर दुःखाच्या सावलीतून चालत प्रकाशाकडे जायचं, पण तो प्रकाश म्हणजे आनंद, तो नक्की आहे तरी कुठे? कारण भक्त तर तो बाहेर शोधतोय, परिस्थितीत, यशामध्ये.
आणि इथेच स्वामी दुसरा महत्वाचा मुद्दा सांगतात.
ते म्हणतात, आनंद शोधू नकोस, अनुभव घे.
आपण आयुष्यभर आनंद शोधत राहतो, चांगल्या नोकरीत, नात्यांमध्ये, वस्तूंमध्ये.
हां, पण स्वामी म्हणतात, तो शोधण्याचा विषयच नाही, तो अनुभवण्याचा आहे. त्यांनी श्वासाचं अप्रतिम उदाहरण दिलंय. जसा श्वास असतो तसा आनंद आहे, नेहमी जवळ पण विसरलेला.
खरंच.
श्वास घेण्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न करत नाही, तो आपल्या सोबतच असतो. आनंदही तसाच आहे, आपल्या आत, आपल्या अस्तित्वाचाच एक भाग.
म्हणजे आजच्या जगात जिथे आपल्याला सतत काहीतरी अचीव्ह करून, काहीतरी मिळवून आनंदी व्हायला शिकवलं जातं, तिथे स्वामी काहीही न करता आत असलेला आनंद अनुभवायला सांगत आहेत. हा एक मोठा विरोधाभास नाही का?
आहेच.
कारण बाहेरच्या अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय आनंद मिळेल हे मन मानायलाच तयार नसतं.
बरोबर. आणि म्हणूनच स्वामी पुढचं वाक्य सांगतात, जेव्हा तू बाहेरच्या गोष्टींपासून अपेक्षा सोडशील तेव्हा आनंद तुझ्या आत जागा घेईल. खरा अडथळा बाहेर नाहीये, तो आपल्या अपेक्षांमध्ये आहे.
हम्म.
जोपर्यंत आनंद बाह्य गोष्टींवर अवलंबून आहे तोपर्यंत तो तात्पुरता आणि चंचल राहणार.
हम्म.
जेव्हा अपेक्षा गळून पडतात तेव्हा आतला जो मूळ आनंदाचा झरा आहे तो आपोआप वाहू लागतो.
हे झालं आतल्या आनंदाचं, पण आपलं बरचसं दुःख हे बाह्य परिस्थितीशी, विशेषतः आपल्या प्रयत्नांच्या फळाशी निगडीत असतं. मी इतके प्रयत्न करतेय पण यश का मिळत नाही? माझं भाग्यच मला साथ देत नाही का? हा भक्ताचा पुढचा प्रश्न याच वास्तवाला हात घालतो.
हो, आणि यावर स्वामी नशिबाला दोष देण्याऐवजी कर्माच्या सिद्धांताकडे आपलं लक्ष वेधतात. ते म्हणतात, बाळा, भाग्य म्हणजे तुझ्या कर्माचं प्रतिबिंब आहे.
म्हणजे आरसा आहे एक प्रकारे.
अगदी. म्हणजे आज जे काही आपल्या वाट्याला येतंय ते आपल्याच भूतकाळातल्या कर्मांची फळं आहेत. ते नशिबाला दोष देण्याचं सोडून वर्तमानातल्या कर्मावर लक्ष केंद्रित करायला सांगतात. त्यांनी पेरणीचं खूप सोपं उदाहरण दिलंय. बियाणं आज पेरलं तर झाड उद्या उगवतं.
पण यातली एक अडचण अशी आहे की आपण बी आज पेरतो पण फळ कधी मिळेल याची काही शाश्वती नसते आणि त्या अनिश्चिततेमुळेच मन अधीर होतं, श्रद्धा डळमळीत होते.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच स्वामी पुढचं वाक्य सांगतात, देवाने वेळ ठरवली आहे, तुला फक्त प्रयत्न करायचा आहे. इथे ते संयमाचं महत्त्व अधोरेखित करतात. आपलं काम फक्त प्रामाणिकपणे कर्म करत राहणं आहे.
फळ कधी, कसं आणि कोणतं द्यायचं
हे त्याच्या वेळेनुसार ठरेल. आणि याच संदर्भात ते निष्काम कर्माचं खरं रहस्य उलगडतात.
हो, कारण फळाची अपेक्षा करू नको हे सांगणं सोपं आहे, पण करणं जवळजवळ अशक्य वाटतं. कोणताही प्रयत्न आपण एका विशिष्ट फळासाठीच करत असतो ना.
हो ना.
स्वामींनी या गुंतागुंतीच्या संकल्पनेला कसं सोपं केलंय?
त्यांनी एक खूप सूक्ष्म पण महत्त्वाचा बदल सांगितलाय. ते म्हणतात, कर्म कर पण अहंकार नको.
फळाचं स्वामित्व सोड, पण कर्म सोडू नको.
स्वामित्व.
हो, इथे स्वामित्व हा शब्द खूप महत्वाचा आहे. म्हणजे हे फळ मलाच मिळालं पाहिजे, माझ्याच पद्धतीने मिळालं पाहिजे, हा हट्ट, ही मालकी हक्काची भावना सोडायची आहे. कर्म नाही सोडायचं.
अच्छा.
त्यांनी एक सुंदर उपमा दिली आहे. देवाला तुझं प्रयत्नाचं संगीत ऐकायचं असतं, फळ तर त्याच्या हातात आहेच.
वा, म्हणजे आपले प्रयत्न हे देवासाठी एक संगीत आहेत. निकाल काहीही लागो, पण आपण प्रामाणिकपणे केलेला प्रयत्न वाया जात नाही, तो देवापर्यंत पोहोचतो. हा विचारच किती सकारात्मक आहे.
नक्कीच.
पण हे सगळं करण्यासाठी प्रचंड विश्वास लागतो. आणि इथेच श्रद्धेचा मुद्दा येतो, जो भक्त पुढे विचारतो. नामस्मरण करताना मन हजार ठिकाणी भटकतं, तेव्हा तो विश्वास डळमळीत होतो.
नक्कीच. स्वामी इथे श्रद्धेची तुलना विश्वासाच्या रोपाशी करतात. जसं एका लहान रोपाला रोज थोडं पाणी, थोडं ऊन लागतं, तसंच श्रद्धेच्या रोपाला संयम आणि सातत्याचं पाणी रोज घालावं लागतं.
हां.
ते एका दिवसात मोठं झाड बनणार नाही. आणि मनाबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन तर खूपच वेगळा आहे.
तो काय आहे?
ते म्हणतात, मन भटकतं कारण तू मनाला शत्रू मानलंस. ते तुझं मूल आहे, त्याला प्रेमाने परत बोलाव.
हा विचारच खूप वेगळा आहे. आपण सहसा मनाशी भांडतो, त्याला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतो.
हो, त्यावर जबरदस्ती करतो.
पण त्याला आपलं मूल मानून प्रेमाने हाताळायला हवं, हे खूपच सुंदर आहे.
हो, कारण जबरदस्तीने मन अजून बंड करतं, पण त्याला प्रेमाने समजावून परत मार्गावर आणलं तर ते ऐकतं. म्हणूनच स्वामी नामस्मरणाचा अर्थही स्पष्ट करतात. ते म्हणतात, नामस्मरण म्हणजे देवाशी संवाद आणि श्रद्धा म्हणजे त्या संवादावर विश्वास.
म्हणजे ती फक्त एक यांत्रिक क्रिया नाहीये.
अजिबात नाही. तो एक जिवंत संवाद आहे आणि तो संवाद देव ऐकतो आहे, हा विश्वास म्हणजेच श्रद्धा.
श्रद्धेच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा कदाचित अहंकार असतो, नाही का?
बरोबर.
यश मिळालं की मी केलं हा भाव येतो आणि अपयश आलं की देव किंवा नशिबाला दोष दिला जातो. या मीपणाबद्दल म्हणजे अहंकाराबद्दल स्वामी काय म्हणतात?
स्वामी अहंकाराचं वर्णन आग असं करतात. अहंकार म्हणजे आग, ज्याला स्वतःलाच जाळायचं असतं.
बापरे!
आग जशी आधी स्वतः जळते आणि मग दुसऱ्यांना जाळते, तसा अहंकार आधी आपलंच नुकसान करतो. ते सांगतात की देव नम्रतेत वास करतो, अहंकारात नाही. यासाठी त्यांनी फळांनी लगडलेल्या झाडाचं खूप समर्पक उदाहरण दिलं आहे.
कोणतं?
झाड जितकं फळांनी भरतं तितकं वाकतं, तसाच ज्ञानी माणूस जितका मोठा तितका नम्र.
म्हणजे खरं ज्ञान किंवा यश हे माणसाला मोठं नाही, तर अधिक नम्र बनवतं. पण या अहंकाराला पूर्णपणे नाहीसं करणं शक्य आहे का? कारण मी शिवाय आपलं अस्तित्वच काय?
हा मीपणाच तर आपल्याला ओळख देतो.
आणि तुमचा हाच प्रश्न त्या भक्ताच्या मनात येतो. तोच धागा पकडून संवाद मी कोण आहे या मूळ आध्यात्मिक प्रश्नाकडे जातो. या प्रश्नावर स्वामी उत्तर देतात की बाळा, तू ना शरीर आहेस ना विचार, तू त्या मागचं चैतन्य आहेस. आपण स्वतःला आपलं शरीर, आपलं नाव, आपले विचार, आपली पदवी समजतो. पण स्वामी सांगतात की आपलं खरं स्वरूप या सगळ्याच्या पलीकडे आहे.
हे समजायला थोडं कठीण आहे. यावर त्यांनी काही उदाहरण दिलंय का?
हो, त्यांनी समुद्र आणि लाटेचं उदाहरण दिलंय. जसं समुद्रावर लाट असते, पण ती समुद्रापासून वेगळी नसते, तसंच तू माझ्यापासून वेगळा नाहीस.
अच्छा.
लाटेला स्वतःचं वेगळं अस्तित्व वाटू शकतं, पण तिचं मूळ स्वरूप समुद्रच आहे. समुद्राशिवाय लाट असूच शकत नाही. तसंच आपला मीपणा हे त्या परमचैतन्यावरचं एक लहानसं तरंगणं आहे. स्वामी म्हणतात, मी आणि स्वामी यांच्यात फक्त अज्ञानाचं अंतर आहे.
अरे वा.
आणि हेच त्यांचं सर्वात महत्त्वाचं वाक्य आहे. जेव्हा मी नाहीसं होतं तेव्हा स्वामी प्रकट होतात.
आपण शरीर नाही, विचार नाही, तर त्यामागचं चैतन्य आहोत, ही कल्पनाच खूप मोठी आहे. पण तरी दैनंदिन जीवनात आपल्याला भविष्याची, अपयशाची, एकटेपणाची भीती वाटतेच. या अज्ञानातून निर्माण होणाऱ्या भीतीवर स्वामी काय उपाय सांगतात?
स्वामी म्हणतात, बाळा, जिथे विश्वास आहे तिथे भीती टिकत नाही. हे खूप साधं पण अत्यंत प्रभावी उत्तर आहे.
खरंय?
भीती आणि विश्वास हे प्रकाश आणि अंधारासारखे आहेत. ते एकाच वेळी एकाच जागी असू शकत नाहीत. त्यांनी भीतीला मनाची सावली म्हटलं आहे आणि त्यावरचा उपाय सांगितलाय, दिवा लाव.
दिवा लाव.
हो, दिवा लावल्यावर सावलीची चिंता करावी लागत नाही, ती आपोआप नाहीशी होते. इथे दिवा म्हणजे विश्वास.
आणि तो विश्वासाचा दिवा म्हणजे नामस्मरण. ते म्हणतात, तू फक्त माझं नाम घे, स्वामी समर्थ, दिगंबर, हा जप तुला प्रत्येक अंधारातून बाहेर काढेल. म्हणजे नामावरचा अढळ विश्वासच भीतीवरचा खरा उपाय आहे.
अगदी. हा फक्त जप नाही तर ते एक कवच आहे, एक शक्ती आहे, असा विश्वास ते भक्ताच्या मनात निर्माण करतात. नामाच्या प्रकाशात भीतीची सावली आपोआप नाहीशी होते.
म्हणजे विश्वास भीतीला घालवतो. पण या सगळ्या आध्यात्मिक प्रवासाचं अंतिम ध्येय काय?
मुक्ती.
आणि मुक्ती म्हणजे नक्की काय? कारण अनेकांचा समज असतो की ती मृत्यूनंतर मिळते.
हो, आणि हा गैरसमज स्वामी स्पष्टपणे दूर करतात. ते म्हणतात, नाही बाळा, मुक्ती मृत्यूपश्चात नव्हे, ती विचारांपासून मिळते.
विचारांपासून मुक्ती.
हो, ही खूप क्रांतिकारी विचारसरणी आहे. मुक्तीसाठी मरण्याची गरज नाही, ती जिवंतपणेच याच क्षणी अनुभवता येते. मुक्ती हे कुठलं स्वर्गासारखं ठिकाण नाही, तर ती एक मानसिक अवस्था आहे.
म्हणजे नक्की काय? विचारांपासून मुक्ती म्हणजे?
म्हणजे आपल्या मनात सतत चाललेल्या विचारांच्या गोंधळापासून स्वातंत्र्य.
जिथे मन शांत आहे तिथेच मोक्ष आहे. आपण भूतकाळाच्या आठवणीत किंवा भविष्याच्या चिंतेत अडकलेलो असतो. या विचारांच्या तुरुंगातून बाहेर पडणं म्हणजेच मुक्ती.
आतल्या गोंधळापासून स्वातंत्र्य मिळवणं.
हाच मुक्तीचा खरा अर्थ आहे. आणि म्हणून स्वामी शेवटी म्हणतात, जो स्वतःला जाणतो त्यानेच परमेश्वराला पाहिलं. आत्मज्ञान हेच ईश्वर दर्शन आहे.
तर या संपूर्ण संवादाचा सार असा आहे की स्वामींची शिकवण ही काही फक्त पूजा अर्चा किंवा कर्मकांडापुरती मर्यादित नाही.
नाही.
तर ती जगण्याची एक कला आहे, एक दृष्टिकोन आहे. ती दुःखाला शिक्षक बनवते, कर्माला संगीत बनवते आणि अहंकाराला विरघळून स्वतःच्या खऱ्या ओळखीपर्यंत पोहोचवते.
अगदी.
आणि या संपूर्ण प्रवासात त्यांचं अंतिम वचन, बाळा मी आहे, भिऊ नकोस, हे केवळ शब्द नाहीत, तर एक कधीही न तुटणारा आधार आहे.
नक्कीच. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. या साहित्यात स्वामींच्या शिकवणीला अंतर्मनाचा संवाद म्हटला आहे. जर स्वामींच्याच म्हणण्यानुसार देव आपल्या श्वासात आहे, आपल्या हृदयात आहे आणि मी नाहीसा झाल्यावर स्वामी प्रकट होतात, तर मग खरा आध्यात्मिक गुरु बाहेर शोधायचा असतो की आपल्या आतल्या आवाजालाच ऐकायला शिकायचं असतं?
म्हणजे हा संवाद खरंच बाहेरच्या स्वामींशी होतो.
की आपल्याच आत असलेल्या स्वामी तत्वाशी? यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.